नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज 24 तास. आज 24 तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे जुन्नर तालुक्यातील सावरगाव येथून. सावरगाव या ठिकाणी Decent Foundation Pune, R Jhunjhunwala Shankar Eye Hospital, त्याचबरोबर ग्रामपंचायत सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमानं सावरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तिसऱ्यांदा नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले. याप्रसंगी लोकांना मार्गदर्शन करताना सावरगावचे लोकनियुक्त सरपंच दीपक बाळसराफ म्हणाले की डिसेंट फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत विविध उपक्रम राबवले जातात. जुन्नर तालुका मोतीबिंदू मुक्त करणे या संकल्पनेतून जुन्नर तालुक्यातील ग्रामीण आदिवासी भागातून पनवेलच्या शंकर आय हॉस्पिटलच्या मदतीनं सावरगाव, लेण्याद्री, ओझर, ओतूर, कुसूर, मढ, आळेफाटा या ठिकाणी नेत्र शिबिरांचं आयोजन केलं असून आतापर्यंत 600 मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी केल्या आहेत. सावरगाव येथील नेत्र शिबिरात 203 लोकांची तपासणी करण्यात आली आहे. मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी जवळपास 42 जणांना पनवेल या ठिकाणी पाठवण्यात आले. खरोखरच डिसेंट फाउंडेशनचे सामाजिक कार्य कौतुकास्पद आहे. या शिबिराच्या निमित्तानं डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सावरगावचे सरपंच दीपक बाळसराफ, उपसरपंच संजीवनी हिंगे, विठ्ठलवाडीचे माजी सरपंच आदिनाथ चव्हाण, फाउंडेशनचे सचिव फकीर आतार, ग्रामपंचायत सदस्य रंजना बाळसराफ, कमल थोरात, माधवी बाळसराफ, सावरगावच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नम्रता पवार, डॉक्टर अक्षय जाधवर, दिलीप कचरे, शिवपुत्र कोळी, उमेश जाधव, नितीन बाळसराफ, विनोद सईद, योगेश वाकचौरे, आशा सेविका, आरोग्य सेविका आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सेक्रेटरी फकीर आतार यांनी केले तर प्रास्ताविक जितेंद्र बिडवई यांनी केलंय. दीपक बाळसराफ यांनी आभार मानले.
ऑपरेशनाला इथून ते नेतात, सगळे व्यवस्था करतात, खाण्यापिण्याची, नाश्ता पाणी, जेवण खावण सर्व व्यवस्थित आहे, झोपण्याची सोय आहे, सगळी काही ठीक करून आपल्याला परत इथं आणून सोडतात. आत्राया पांघराया सगळं तिथं, गाद्या उशा सगळे, काहीच नाही, फार एक रुपया खर्च नाही आला मला,
जोरदार टाळ्या वाजवा आजींसाठी.
रुपया खर्च नाही आला. आणि मला मागच्या वेळेलाच ते म्हटले चला ऑपरेशनाला, मी म्हटलं नको, मी नाही येत आता ह्या महिन्यामध्ये, मला आता मी होऊन आले मला ऑपरेशन करायला का दुसऱ्या डोळ्याचं.
वा वा.
सावरगाव येथील राहणारे. धन्य आजी दिन संत दर्शनाचा आनंद जन्मीचा क्षण गेला. असे आमचे पाटील सर डॉक्टर म्हणून लाभले आणि माझ्या उजव्या डोळ्याचं ऑपरेशन एकदम एक नंबर झालं. चांगला अनुभव आणि सगळी सोय तिथं मस्त आहे. बिनधास्त जाणे सगळ्यांनी, कोणाला सोय असन करायचं असन ऑपरेशन त्यांनी बिनधास्त जाणे, मस्त सोय आहे सगळी एकदम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.
आणि
माझ्या दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन झाले गेल्या महिन्यात एका, या महिन्यात एकाचं, दोन्ही डोळ्याचं झालेले. हां, याचं श्रेय सगळं मी सरपंचांना देते. त्यांना वेळोवेळी मी फोन करून विचारत होते, पुन्हा कॅम्प कधी येणार, कधी येणार. भरपूर वेळा मी त्यांना फोन केला. त्यांनाच धन्यवाद देते आणि सगळ्या टीमला माझं धन्यवाद.
खर्च आला काय?
खर्च एक पैसा आला नाही, पुष्कळ म्हणजे चांगली सोय झाली, व्यवस्थित झाली.
सगळी व्यवस्था झाली, खाण्याची, पिण्याची, राहण्याची.
हां, खाण्याची, पिण्याची, झोपण्याची, राहण्याची सगळी. हां.
वा वा, टाळ्या वाजवा जोरदार आजीसाठी.
पंचायत सावरगाव उपस्थित माझे सगळे पेशंट, डिसेंट फाऊंडेशनचे संस्थापक, बाकी टीम मंडळी, आम्हाला जुन्नर तालुका फक्त नावानं ऐकून होतो, पण आम्हाला डिसेंट फाउंडेशन यांनी हा जुन्नर तालुक्यामध्ये प्रवेश दिला आणि आज आम्ही असं ठरवलं की जुन्नर तालुक्यामध्ये सर्वांना डोळे द्यायचे फुकट. त्यामुळं हा आमचा तिसरा कॅम्प आहे. शंकरा I hospital हे जगातील एक मोठे हॉस्पिटल आहे. भारतामध्ये अशी आमची 14 हॉस्पिटल आहेत. वर्षाला आम्ही आजी 1.25 लाख लोकांची मोफत ऑपरेशन करतोय. आज आम्ही 2.25 वर्षामध्ये, 2.25 वर्षातला अर्धा वर्ष कोरोनात गेला, 1.75 वर्षामध्ये 15,000 ऑपरेशन केली. हॉस्पिटल तर तुम्ही बघितलाच आहे. हॉस्पिटल चालू करून फक्त 2 वर्ष झाली. असं हॉस्पिटल तुमच्या पुणे, नाशिक, मुंबईमध्ये नाही. म्हणून तुम्ही तुमचा जास्तीत जास्त फायदा घ्या. डिसेंट फाउंडेशनचे आम्ही आभार मानतो, त्यांनी आम्हाला जुन्नर तालुक्यात प्रवेश दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शिबिराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आज झुंझुनवाला शंकरा हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक आमचे मित्र आदरणीय प्रकाशजी पाटील, ज्यांच्या माध्यमातून खरं तर हा उपक्रम आपण या ठिकाणी राबवतो, ते या गावाचे प्रथम नागरिक आदर्श सरपंच आदरणीय दीपक भाऊ बापरा. खरं तर दीपक भाऊबद्दल मला आवर्जून या ठिकाणी सांगावं लागेल, ह्या गावातला हा तिसरा कॅम्प आहे आणि या तीनही कॅम्पमध्ये स्वतःच्या खांद्यावर जबाबदारी घेऊन पेशंटला माहिती देण्याचं काम, त्या ठिकाणी घेऊन येण्याचं काम, त्या ठिकाणी जी काय लागणारी व्यवस्था आहे हे सगळं पुरवण्याचं काम खरं तर दीपक भाऊच्या माध्यमातून होतं. त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. असा सरपंच ग्राउंड लेवलवर काम करणारा आणि पहिल्यांदा पाहिला, म्हणून त्यांचं सुद्धा कौतुक करतो. त्याचबरोबर या हॉस्पिटलच्या नम्रता मॅडम आणि त्यांची सगळी टीम, मग नर्स असतील, आशा सेविका असतील, प्रत्येक शिबिरासाठी त्यांचं मोलाचं सहकार्य आम्हाला लाभत आहे. म्हणजे या कॅम्प पुरतच नाही तर जुन्नर तालुक्यामध्ये डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून जे काही उपक्रम राबवले जातात त्या सगळ्या उपक्रमांसाठी या सर्व आशा सेविकांचं, नर्सचं आणि या सर्व डॉक्टर मंडळींचं खूप मोलाचं सहकार्य खऱ्या अर्थाने लाभत आहे. म्हणून त्यांचे मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे मित्र वडील विठ्ठलवाडी गावचे सरपंच आणि डिसेंट फाउंडेशनचे संचालक आदरणीय आदिनाथ शेठ चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांच्या माध्यमातून खरं तर रिटायरमेंट नंतरचं आपलं सगळं आयुष्य ज्यांनी समाजसेवेसाठी समर्पित केलं असे डिसेंट फाउंडेशनचे सेक्रेटरी आदरणीय आकाश सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे दुसरे मित्र विनोद शेख जे गिरोलीहून अनेक पेशंट या ठिकाणी स्वतः घेऊन आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे दिलीप कचेरी सर असतील, अनेक आरोग्यविषयक उपक्रमांच्या माध्यमातून ते आमच्या सोबत नेहमीच असतात. या गावच्या सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, उपसरपंच असतील, सर्वच मंडळी आपण ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने या शिबिराला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात. आपल्या सर्वांच्या मनापासून मी धन्यवाद आणि उपस्थितीबद्दल स्वागत करत असताना खरं तर डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात, त्याचाच हा एक महत्वपूर्ण असा उपक्रम गेल्या अनेक महिन्यांपासून आपण तालुक्यामध्ये राबवतो. आतापर्यंत 500-600 मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया आपण मोफत केलेल्या आहेत आणि लोकांना दृष्टी देण्याचं काम या हॉस्पिटलच्या सहकार्याने खरं तर केलेलं आहे. त्यामुळं अनेक या पुढच्या काळात सुद्धा आपण शिबिर घेणार आहोत आणि आपला जुन्नर तालुका हा मोतीबिंदू मुक्त करण्याचा संकल्प खरं तर डिसेंट फाउंडेशन, I Shankara hospital आणि या सर्व संस्थांनी आपल्या सरकारच्या मदतीने आपण जुन्नरमध्ये हा उपक्रम खऱ्या अर्थाने राबवत आहोत. डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम मगाशी आमदार सरांनी सांगितलं, जे तालुक्यातले ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना आधार देण्याचं काम डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून होतो. एक आधाराची काठी आजी आजोबांसाठी हाही उपक्रम आपण डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून राबवतोय. आतापर्यंत 3,500 ते 4,000 आधार काठींचं वाटप आपण डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचबरोबर आपला दुसरा उपक्रम आहे दिव्यांग बांधवांसाठी, अपंग आणि दिव्यांग बांधवांसाठी तालुक्यात आपण काम करतो. मागच्या वेळेस आपण 50 तीन चाकी सायकलचं वाटप केलं आणि येत्या 9 तारखेला आपण 100 तीन चाकी सायकलींचं आपण आपल्या दिव्यांग बांधवांना वाटप करणार आहोत. याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. दुसरे एक महत्वाचं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं, आपल्या तालुक्याच्या तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वर्षाताई गुंजाळ यांनी आम्हाला एक उपक्रमाबद्दल माहिती दिली की आपल्या तालुक्यामध्ये खरं तर महिलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामध्ये स्तनाच्या कॅन्सर जास्त प्रमाणात आहे. 28 महिलांच्या मागे एक महिलेला हे कॅन्सरचं प्रमाण आपल्याला आढळून येतो आणि म्हणून एक अभिनव उपक्रम आपण तालुक्यामध्ये आता येत्या काही कालखंडामध्ये राबवणार आहोत. आमचा तर संकल्प आहे येत्या जागतिक महिला दिनाच्या निमित्त आपण तो उपक्रम घेणार आहोत. खरं तर एक जे मॅमोग्राफी आपण म्हणतो त्याचं जे इन्स्ट्रुमेंट आहे, त्याचं मशिनरी आहे, 7 लाख रुपयाची मशिनरी आपण येत्या काळामध्ये घेणार आहोत. आणि जी तपासणी करण्यासाठी महिलांना 2000 रुपये खर्च होतो ती तपासणी आपण मोफत गावोगावी जाऊन करणार आहोत. जसं आपण मोतीबिंदू मुक्त तालुका करण्याचा संकल्प केला आहे, तसाच कर्करोग मुक्त, कॅन्सर मुक्त तालुका करण्यासाठी आपण आमची सर्व टीम डिसेंट फाउंडेशन यासाठी प्रयत्न करणार आहे. असो आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरं सरपंच साहेबांचं सुद्धा मनापासून कौतुक केलं पाहिजे. मागे आपण इथं पाटील सुद्धा कार्यक्रम घेतला, अशी व्यक्ती आहे यांनी स्वतः स्वतःच्या गाडीमध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना स्वतः तिथे मंदिरामध्ये घेऊन आले. सगळ्यांना आधार कार्डाचे वाटप आपण डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायत सावरगावच्या माध्यमातून केलं. असं हे व्यक्तिमत्व ग्राउंड लेवलला काम करत मनापासून सरपंच आपल्याला धन्यवाद देतो. आणि असे सरपंच गावोगावी झाले तर निश्चितपणे गावचा आणि समाजाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आम्हाला या निमित्तानं वाटतो. असं आपल्या सर्वांना खरं तर हे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये पनवेलला ऑपरेशनसाठी जाणार आहेत, त्यांचा जाण्याचा, येण्याचा, त्या ठिकाणी राहण्याचा, जेवणाचा हा सगळा खर्च फाउंडेशनच्या माध्यमातून आणि शंकरा आय हॉस्पिटलच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. शिवाय आपल्याला एक महिन्याची औषधं सुद्धा मोफत दिली जाणार आहे. आणि म्हणून आपण सुद्धा त्या पद्धतीने आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि आपल्या पुढील उर्वरित आयुष्यासाठी मनापासूनच्या आरोग्यदायी शुभेच्छा आपल्याला देतो आणि थांबतो. धन्यवाद.
डिसेंट फाउंडेशन जुन्नर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सावरगाव व प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आज हे मोफत मोतीबिंदू शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. हे शिबिर आयोजित करत असताना आम्हाला आमच्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच संजीवभाई हिंगे, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य उमेश जाधव, माधुताई बाळसराफ, त्याचप्रमाणे कमलताई रंजनामामी बाळसराफ या सर्व मंडळींचं एक मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे हे शिबिर घेण्यासाठी आपल्याला दररोज आपण हे जे शिबिर या ठिकाणी आयोजित करतो, या शिबिरात खरं आपल्याला सहकार्य करणारे आपल्या डिसेंट फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय जितेंद्र भाऊ, त्याचप्रमाणे वडगावचे सरपंच आशीर्वाद चव्हाण आणि आकाश सर यांचं कायम आपल्याला मोलाचं सहकार्य लागतो. त्याचप्रमाणे RI Junnar हॉस्पिटलचे डॉक्टर साहेब माननीय प्रकाश पाटील साहेब हे आपल्या सर्व लोकांना इथून येण्यापासून तर त्यांना इथपर्यंत परत आपल्या गावात आणून सोडेपर्यंत अतिशय आपल्या आईवडिलांप्रमाणेच आपल्या सर्व जे आपल्या गावातील जे सर्व काही ज्येष्ठ नागरिक त्यांची कायम काळजी घेत असतात. आणि ऑपरेशन करून आल्यावर डॉक्टर साहेब तुमच्याबद्दल आमचे सर्व आजी आजोबा.
सांगतात का डॉक्टर आम्हाला आग्रहाने विचारपूस करतात तिथं, आणि आम्ही विचारलं आमचं ऑपरेशन होणार का नाही, तर आग्रहाने सांगतात नाही नाही तुम्ही घाबरू नका, तुमचं ऑपरेशन होणार आहे. आमच्या सुमननी सांगितलं होतं तुमच्याबद्दल, आता त्यांनी त्यांच्या भाषणात पण सांगितलं. म्हणजे एवढी काळजी करणारे हे हॉस्पिटल आहे. आता काही लोकांना सांगता तुम्ही शिबिरात काय ऑपरेशन करू नका, आता काय होतं एखादं घाबरतो त्यामुळे माणूस घाबरून जातो. पण खरंच या हॉस्पिटलचा आणि या डॉक्टरांचा खरंच आभार मानतो, कारण यांच्या माध्यमातून आपल्या गावात, आपल्या परिसरात, आपल्या तालुक्यात शेकडो मोतीबिंदूची मोफत या ठिकाणी मोफत ऑपरेशन लोकांची झाली. असं काम इथून पुढे त्यांनी करीत राहावं. आम्ही कायम सर तुम्ही आमच्या गावात हे तिसरं शिबिर आणि तुम्ही आमच्या गावात हे शिबिर करता त्याबद्दल तुमचं आणि तुमच्या सर्व टीमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आम्हाला मदत करणारे, आम्हाला वारंवार सहकार्य करणारे डिसेंट फाउंडेशन त्यांचाही मनापासून सहकार्य करतो. आणि आमचा जो प्राथमिक जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्राचा ज्या आशा वर्कर ताई आहे, खरंच मनापासून त्यांचा आभार मानतो. कारण का तर त्या घराघरापर्यंत जातात, लोकांना सांगतात का सावरगाव या ठिकाणी शिबिर आहे, तुम्ही या शिबिरात या. आणि खरंच मनापासून सकाळपासून तर या शिबिर संपन्न होईपर्यंत त्या मनापासून काम करत असतात. त्याप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्राचा स्टाफ असतो, ही सर्वच मंडळी या सर्व मंडळींच्या सहकार्याने आज या ठिकाणी आपल्याला हे शिबिर व्यवस्थित पार पाडता येते. या सर्वांचं मी सावरगाव ग्रामपंचायतीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे जे आपल्या आजोबा आजी आजोबा या शिबिरात सहभागी झाले यांचे सुद्धा मनापासून अभिनंदन करतो व आभार मानतो. त्याचप्रमाणे डॉक्टर साहेब तुम्ही म्हणता का आपण काय वाटत नाही, कारण तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही काय करणार नाही. आणि खरंच तुम्हाला सांगतो, डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या तालुक्यात म्हणा, आपल्या परिसरात म्हणा, काय वेगवेगळे उपक्रम या फाउंडेशनच्या माध्यमातून राबवले जातात. खरंच ज्याला गरज आहे त्याला मदत करण्याचं काम ही मंडळी यांच्या माध्यमातून होत असतं. तुम्ही म्हटलं की तुम्हाला मी ग्रामदेवाला काम करणार आहे, पण आम्ही ग्रामदेवाला जर काम करणार असलो तरी आमचं ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायत मी माझ्या पाठीमागे कायम भक्कम उभी आहे, त्यामुळे मला सुद्धा काही काम करताना काही अडचण येत नाही. आणि असंच सहकार्य इथून पुढे आमच्या ग्रामपंचायतीची मंडळी ठेवतील आणि ठेवतात, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सगळ्यात जास्त मी आभार मानून माझ्या गावच्या ग्रामस्थांचे, कारण का प्रतिभा सारख्या एका तरुणाला या गावाने आज संधी दिली. मी कर्तव्य म्हणून मी आज ही लोकांची सेवा करतोय. कारण ज्यावेळेस मी इलेक्शनला सांगितलं होतं का मला तुम्ही एक मताने आशीर्वाद द्या, मी तुमचा 5 वर्ष गडी म्हणून काम करेन आणि त्याच मुळे होण्यासाठी मी लोकांचं काहीतरी करायला लागतो, त्यासाठी मी माझं कर्तव्य म्हणून मी ही सेवा करतो. असो, तुम्ही सर्वजण या शिबिराला आले त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो आणि आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून इथून पुढे आमच्या गावात नवीन नवीन उपक्रम राबवले जातील अशी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.